नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, ज्या जी ज्या काही आपल्या ऑडिओ क्लिप असतात, व्हिडिओ क्लिप असतात, चांगल्या नक्की ऐका आणि सतत टिकवा, त्या करा. आपण टाईमपासच्या रील भरपूर बघतो, त्याला व्ह्यूज येतात आणि जीवनाचा टाईमपास होऊन जातो. मित्रांनो, जसे विचार आणि तसं कर्म, कारण सर्वप्रथम मनात विचार येतात आणि विचारावर कर्म घडतं आणि कर्मावर फायदा होतो. आपल्या मनातच विचार जर चांगले नाही आले तर कर्म चांगलं घडणार नाही आणि नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, तेच माणसं असतात, एकाला पाच लाख पगार आणि एकाला पन्नास हजार रुपये पण मिळत नाही, पाच हजार पण मिळत नाही. असं का होतं? कारण माणसं तीच असतात. काही लोकं भरपूर पैसे कमवतात, काही लोकं पैसे त्यांना मिळत नाही, दहा हजाराची पण नोकरी मिळत नाही, काही जणांना दहा लाख रुपये पगार आहे. बरं, शेवटी एवढे पैसे कमवून पण सेकंड स्टेज सांगतो, दहा लाख कमवणारासुद्धा कंगाल होतो. त्याचं कारण सांगतो. गरिबी श्रीमंती सारखं चालत असते की नाही? लोकं गरीब होतात, श्रीमंत होतात, गरीब होतात, श्रीमंत होतात, हे काच चालू आहे? त्याचं कारण आहे, त्याचा अभ्यास आहे. कारण रावणाला बघा, रावणानं तपश्चर्या केली होती, भक्ती खूप केली होती आणि देवाने वरदान दिलं होतं, मरणार नाही, आणि तिची सोन्याची लंका होती. तरी वाईट दिवस का आले? कारण चांगलं करत करत वाईट केलं. मित्रांनो, विचार हे ब्रँडेड पाहिजे, सतत स्वच्छ पाहिजेत आणि कर्म त्याच्यापेक्षा चांगलं पाहिजे. विचारच जर खराब आले तर कर्म खराब होतं आणि माणूस बर्बाद होतो. आता कित्येक आपण साधू संतांचं पाहतोय ना, पूर्वी काय दिवस होते ना, आज जेलमध्ये आहेत. असं का झालं? मित्रांनो, ही काही कोणाला दाखवण्याची गोष्ट नाही. मित्रांनो, चांगल्या गोष्टी, चांगलं कर्म ही आपल्यासाठी आहे, हीच कळायला उशीर होतो आणि त्याच्यातनंच आपला बरबादी होते. कारण मी जे ऑडिओ व्हिडिओ पाठवतो हे तुमच्या कल्याणासाठी आहेत मित्रांनो. कल्याण आपलं आपण करायचं असतं, रेडीमेड मिळत नाही. कुठलीही गोष्ट रेडीमेड मिळत नसते मित्रांनो, त्यासाठी त्याग करावा लागतो. देवाला सुद्धा प्रसन्न करायचं असलं मेडिटेशन करावं लागतं, नामस्मरण करावं लागतं, एकाग्रता ठेवावं लागते आणि सातत्य ठेवावं लागतं. सातत्य नसेल तर कुठलीही गोष्ट यशस्वी होत नाही. आपली आपलं नुकसान होतं, यशस्वी तर होतच नाही, परंतु आपलं उलटं होतं, नुकसान होतं. मित्रांनो, एल I C of इंडियाची पॉलिसी आणि स्टारची मेडिक्लेम पॉलिसी घ्या, हे कधीही घेता येत नाही, गरज नसताना घ्यावं लागतं. जसं शिक्षण, एखादा विद्यार्थी भरपूर अभ्यास करतो त्यावेळेस त्याला लगेच पैसे मिळत नाहीत मित्रांनो, परंतु नक्की मिळत असतात एक दिवस. कारण तो असा अभ्यास करत करत पंधरा वीस वर्ष शिकतो आणि मोठा ऑफिसर बनतो, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनतो, कमिशनर बनतो, त्यावेळेस पैसे मिळतात. जरा पेशन्स ठेवले पाहिजे. आज पेशन्स राहिले नाहीत. गेले पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय मित्रांनो. प्रत्येकाला लवकर पैसे पाहिजेत आणि झटपट पाहिजे, असं कदापि होत नाही. हे निसर्गाचा नियम आहे. जसं नऊ महिने नऊ दिवसालाच बाळ सुधरत येतं, पाचव्या आणि सहाव्या महिन्यात जन्मलेलं बाळ इनकम्प्लीट असतं, अर्धवट असतं आणि त्याच्यासाठी ती जगण्याची सुद्धा शक्यता नसते, म्हणून त्याला काचेत ठेवावं लागतं. हे जे घडामोडी घ घडतात नाही, हे रोजच्या सांगतो मित्रांनो. आपण काय करतो, आपल्याला निसर्गाच्या गोष्टी मान्यच नाहीत आणि त्याच्या अपोजिट काम करतो. आता पैसे तर बचत करायचे नाही, पैसे तर पाहिजेत, मग आपण बँकेकडे जातो. आता बँकेचा आहे व्यवसाय, ते काय तुमचा विचार करते का? आणि ते कर्ज पण कोणाला मिळतं? ज्याचं इन्कम आहे, जो माणूस चांगला आहे, पैसे कमवतो, कर्जबाजारी नाही, त्याला मिळतं. सगळं तपासण्या करून मिळतं का नाही? आणि एवढं करूनसुद्धा मॉर्गेज का घेतलं जातं? कारण माणूस हा नैसर्गिक आहे, कुठल्याही क्षणी स्टॉप होईल, नोकरी जाईल, डेथ होईल सांगता येत नाही. तर त्या प्रॉपर्टीमधनं त्याचे पैसे रिकवर केले जातात, जामीन असतात. मित्रांनो, बँका एवढ्या पैसे द्यायला एवढ्या काळजी करतात आणि आपण इन्कमसाठी आपण सेक्युरिटी ठेवत नाही, इन्कमचं गॅरंटी घेत नाही. आपण काय करतो, सगळ्या चुकीच्या ॲक्टिव्हिटीज करतो. जसं समुद्रामध्ये एवढं पाणी असतं, एवढं मोठं जहाज असतं, एवढ्या पाण्यात जातं, परंतु बुडत का नाही? कारण त्याला होल नसतं. थोडं छोटंसं जर होल लाग पडलं तर ते हळूहळू हळू जहाज बुडून जाईल. तसंच आहे आपल्या मनामध्ये आपण वाईट विचार येऊ देऊ नका मित्रांनो. आपलं दृष्टी आपण पाहतो आणि आपलं जीवन जगत असतो, मेहनत करतो, परंतु आपल्या मनात वाईट विचार कधीच घुसवू द्यायचे नाही. नाहीतर मग वाईट माणसासोबत राहूनसुद्धा माणसाचं कल्याण होतं, कारण ते विचार आतमध्ये शिरू द्यायचे नाही. कारण विचारावर कर्म आहे आणि कर्मावर फायदा आहे आणि सवय पण बनते. आता काही लोकांना व्यसनी असतात, त्यांना ती तंबाखू, गुटखा, गोवा खाल्ल्याशिवाय त्यांना जमतच नाही. त्याचं कारण त्यांना लागली सवय. हे बरं, चांगली किंवा वाईट सवय असते, सवय लागले लवकर जात नाही. सवय चांगली लावून घ्या मित्रांनो. शरीर पण जपलं पाहिजे आणि पैसे पण जपले पाहिजे, ते दोन्ही आपल्याला लागणार आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत पैसा आणि शरीर आपल्याला साथ देतं. आणि कसंही शरीर वापरलं तर काय होईल, जसं फोर व्हीलर गाडी कशीही वापरली तर लवकर खराब होईल ना, तसं आता लोकं आहार बी चांगला घेत नाहीत, शरीराकडे जपत नाहीत. मग काही लोकं पैसे कमवून शरीरासाठी खर्च करतात, म्हणजे बरोबर लेवल येतं. किंवा काही काही लोकं एल आय सीची पॉलिसी काढतात, मेडिक्लेमचे करत नाहीत. मग एल आय सीची पॉलिसी मोडून मेडिक्लेम करतात. किंवा काही लोकांचं प्लॅनिंगच नसतं. मित्रांनो, काम करून पैसे आपण कमवतो ना, तसेच आपण बचत केल्यावर पैसे इन्कम होतात. Money save equal to money earn, म्हणजे पैशाची जर बचत केली तर आपण कमवल्यासारखं आहे. मग बरेच लोक भरपूर कमवतात परंतु कंगाल का होतात, त्याचं कारण ते आहे. मित्रांनो, पैशाची बचत करा आणि ग्रो झालेला पैसा, जसं शेतकरी पेरणी करतो, आपण कामाला जातो, कशासाठी? इन्क्रीज प पैसे शेतकरी धान्य वाढवण्यासाठी पेरणी करतो का नाही? आणि शेतकरी पेरणी करतो म्हणून आपण जगतोय. हे आपल्याला साधी गोष्ट आहे मित्रांनो, ते आपल्या जीवनात इम्प्लिमेंट करा. जे घडामोडी चालू आहेत त्याच्यावरच आपलं जीवन असतं आणि त्याला महत्त्व दिलं पाहिजे. आता बरेच लोक पॉलिसी रिन्यू करत नाहीत, एल आय सीच्या पॉलिसी, मेडिक्लेमच्या, आणि पुन्हा आमच्या आम्हा आमच्या मागे लागतात, रिन्यू करा, नवीन काढा. असं का होतं? त्यांना प्रॉब्लेम आल्यावर इन्शुरन्स मिळत नाही. इन्शुरन्स घेण्याचं एक टायमिंग असतं मित्रांनो. तुम्ही फिजिकल तुमचं फिटनेस असतं किंवा तुमचं वय कमी असतं तेव्हाच मोठा इन्शुरन्स घ्यायला पाहिजे, सहज मिळतो. जसं जसं वय वाढेल तसं तुम्ही तुम्हाला इन्शुरन्स मिळत नाही किंवा मेडिकल तपासण्या वाढतात आणि त्याच्यात आजार, वय वाढले की आजार वाढत असतात. हे नैसर्गिक गुणधर्म आहे ना. जसं गाडी जुनी झाली की मेंटेनन्स काढते, तसंच आहे ना.
परंतु मित्रांनो, एल I C of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आहे, लवकर घ्या, मेडिक्लेम घ्या, उशीर करू नका. चांगल्या सा कामासाठी जर तुम्ही उशीर केला तुमचं नुकसान आहे, जगात कोणीही भरून काढ देणार नाही. आणि हे नुकसान भरून काढण्यासाठीच करार असतात एल I C of इंडियाची आणि मेडिक्लेम पॉलिसी. आपण काय करतो, आम्ही एवढं सांगतो ना, आमचं ऐकलं जात नाही आणि त्याच्यात आमचं नुकसान नाही मित्रांनो. सांगणाऱ्याचं चांगलं कधीच नुकसान होत नाही, न ऐकणाऱ्याचं शंभर टक्के होतो. जे विद्यार्थी शाळा कॉलेजमध्ये चांगला अभ्यास करतात, सिन्सिअर राहतात, ते मोठा ऑफिसर बनतात. जो माणूस पैसे जपून वापरतो त्याला वाईट दिवस कधीच येत नाहीत. आणि पैसे इन्क्रीज केले पाहिजेत. काटकसर करून पैसे चुकीच्या ठिकाणी ठेवलात तर मग अजून प्रॉब्लेम. जसं mutual fund, S I P, ते गॅरंटी नसते. गुंतवणूक वाईट नाही. आता लिलाव बेशी लावतात लोक बरेच, साधी बेशी असते, पैसे जमवायचे, खर्च करायचे, काय मग रोज आयुष्य तर खर्च होत चालले, आपलं आयुष्य कमी होत चालले आणि त्याच्यासोबत पैसे पण संपत चाललेत. आणि शेवटी आपण केलं काय, आपल्याला त्रास. मित्रांनो, दुसऱ्याचा त्रास थोडाच असतो, परंतु आपण आपल्यावर अत्याचार, आपल्यावर अन्याय किती करतो हे कळत नाही बऱ्याच लोकांना. शेवटच्या स्टेजला कळायला लागतं, वेळ निघून गेलेले. मित्रांनो, वेळ कोणासाठी थांबत नाही. घड्याळाचे काटे फिरत असतात, दिवस निघून जातात आणि गेलेली वेळ आणि गेलेला पैसा कधीही आणू शकत नाही मित्रांनो. फक्त मानसिक त्रास होतो, त्याच्यामुळे लोक दुःखी आहेत. तुम्हाला जर ह्याचं उदाहरण पाहिजे असेल, हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, पैसे नाहीत लोकांना, काही लोकांना पेन्शन नाही. जीवन किती संघर्षमय होतं. आपल्या हातात आलेला पैसा जर टिकवला नाही आणि योग्य ठिकाणी ठेवला नाही तर आपल्याला कमवून उपयोगच नाही. भरपूर पैसे कमवणारे लोक इतके वाईट दिवस आले, त्यांना जगण्यासाठी पैसे नाहीत. तुम्हाला उदाहरण सांगतो, actor A K Hangal, Raymond Singhania, रेमंडचा मालक सिंघानिया, विनोद कांबळी, बघा अँबॅसेडर कार होती, निरमा पावडर, काय झालं, कोडॅक कॅमेरा. मित्रांनो, हे असं का झालं? तुम्ही वेळेच्या वेळी बदलला नाहीत, प्लॅनिंग नाही केला तर. जसं फोर व्हीलरला स्टेअरिंग का दिली आहे, रड रस्ता सरळ नसतो कधीच, क्रॉस पण असतो आणि ते वळवण्यासाठी वेळेत तर तुम्ही स्टेअरिंग नाही वळवली तर गाडी तलावात गेली. आपण पेपरला बातम्या वाचतो ना, खड्ड्यात गेली, दरीत गेली. आपलं नियंत्रण नसेल आपल्या प्रवासातल्या, आपल्या फोर व्हीलर गाडीवर आपण काळजी नाही घेतली, सगळं काही चांगलं असतं, परंतु विध्वंस का होतं त्याचं कारण आहे. जसं मी नेहमी सांगतो, सीमेवरचा जवान तरुण आहे, कॉन्फिडन्स आहे, स्ट्रॉंग आहे, सगळं काही आहे, परंतु त्याच्या त्याला हत्यारच नाही दिलं तर तो मारला जाईल ना. सीमेचं रक्षण करण्याऐवजी शत्रू आपल्या घरात येईल. तसंच आहे, रोज आपलं आपण नुकसान करत आहे. मित्रांनो, वेळ ही फार महत्त्वाची आहे आणि आम्ही जे सांगतो ते तुमच्या भल्यासाठी सांगतोय, आमच्यासाठी नाही सांगत. मित्रांनो, सत्य बाजूनं आणि मेहनत करून पैसा जपला पाहिजे, कारण शेवटच्या क्षणापर्यंत पैसा लागणार आहे आणि तुम्हाला पैसा कोणीही देणार नाही, तुमचे मुलंबाळसुद्धा देणार नाही. तसं जर असतं तर आश्रमाची संख्या वाढली नसती. प्रत्येक गोष्टीला पुरावा आहे मित्रांनो. तुम्ही मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका. आश्रमाची संख्या वाढते का नाही?
आज माणूस दिवसेंदिवस माणसाचं किंमत कमी होते आणि ते पैशानं भरून काढता येतं. मला सांगा, अन्न, वस्त्र, निवारा हे गरजा आहेत का नाही? मग आपल्याला मुलाच्या हाताकडे बघावं लागेल, आपल्याला सगळ्यांच्या हाताकडे बघावं लागेल. आणि प्रॉपर्टी ही रिटायरमेंट प्लॅन होऊ शकत नाही मित्रांनो. मुलगा हा रिटायरमेंट प्लॅन होऊ शकत नाही. मुलाने जर पैसे नाही दिले तर तुम्ही काय करणार? आणि भांडण करून कुठला फायदा होतो का मित्रांनो? त्यासाठी हे वेळच येऊ नये म्हणून प्लॅनिंग करा. आपल्या नावावर सेव्हिंग प्लॅन करा आणि रिटायरमेंट प्लॅन करा, आपल्याला पेन्शन प्लॅन करा, प्रोव्हिजन करा. आपल्या इन्कमच्या दहा टक्के वीस टक्केच ठेवायचे, शंभर टक्के नाही. आणि तुम्ही दहा टक्के नाही वाचवले तर तुम्हाला शंभर टक्के उत्पन्न मिळणार नाही आणि शेवटी वाईट वेळ येणार आणि तुम्हाला वेळ बदलता येत नाही. आणि आपल्याला जगणं आपल्या हातानं, आपल्या कर्मानंच आपलं वाटलं होतं, दुसऱ्यांनी करायची गरज नाही. रामायणा महाभारतापासून पहा मित्रांनो, कर्म हे चांगलं आहे तोपर्यंत सगळं काही चांगलं आहे. कर्म जर चुकीचं करायला लागलं तर सगळे उलटे दिवस येतात आणि आपल्याला कोणी साथ देत नाही, कारण आपल्याला दोष देतात. कारण चूक आपली आपल्यालाच देणार ना दोष. जसं एखाद्याने गुन्हा केला त्याला सजा होणार ना, एखाद्याने सिग्नल तोडले त्यालाच ट्रॉफिकवाला पैसे मागणार का दुसऱ्या व्यक्तीला मागणार? साधी गोष्ट आहे मित्रांनो. कर्म ही करताना भान असलं पाहिजे आणि सत्यासाठी माणसाने संघर्ष केला पाहिजे आणि हे सातत्य पण पाहिजे. बरेच लोक करतात चांगल्या गोष्टी पुन्हा बिघडवतात. जसं रावणाने केलं, चांगलं करत करत वाईट केलं. माणसाचं मन, नजर, दृष्टी, कर्म, आहार ह्या सगळ्या बाबतीत शुद्धता पाहिजे. नाहीतर काय होते, चुकीचं काहीतरी खाल्लं तर माणसं बरबाद होत ना, आजार येतो माणसा, गोवा गुटखा खातात, दारू पितात. मित्रांनो, त्याच्यावर आपली बुद्धी पण असते. तुमच्या आहारावर बुद्धीचा विचार करण्याची क्षमता असते आणि चांगला विचार आला तर कर्म घडत असेल, कर्म घडत केलं तर फळ मिळतं. निसर्गाचा नियम आहे ना, आंबा लावला तर आंबे आंबेच लागतील ना. तुम्ही करता तेच तुमच्या वाट्याला ते फिरून. आणि नेहमी नेहमी आपल्यासाठी आपण लढाई करा, देशासाठी लढाई करायची गरज नाही. स्वातंत्र्य मिळालेलं आहे भारताला, स्वातंत्र्य मिळालेलं आहे, स्वतःसाठी स्वतःला हरवू नका. आता लोकं हरवतात. आम्ही पॉलिसी करा म्हणून सांगायला गेले की उद्या या परवा या, जणू काय आम्हालाच करायचे. मित्रांनो, माणूस आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जातो, परंतु ही पैशाचा आजार सगळ्यांना आहे, प्रतिवरल्या व्यक्तींना आजार आहे हेच मान्य नाही आणि त्याच्यामुळे ट्रीटमेंट घेतली जात नाही. त्याच्यामुळं मोठा आजार झाल्यावर शेवटच्या स्टेजला तुम्हाला काही करता येत नाही. जसं एखाद्या रुग्ण प्रॉब्लेम असला तर तो नाही गेला तर काय होते, एक दिवस त्याचा जीव जातो आणि पैसे किती द्यायला तयार होतात तर रुग्णाचे नातेवाईक, परंतु काय उपयोग होतो का? कारण आजार इतका वाढलेला असतो की ते औषधाच्या पुढचा असतो, त्याच्यामुळे कंट्रोल होत नाही मित्रांनो. कारण हे सगळं आपण डोळ्यात देखत आपण ही चित्र रंगवतो. आता तरुण व्यक्ती आहे, त्यांना पैसे ठेवायचं महत्त्वच नाही, ते एस आय पीमध्ये ठेवतात. एस आय पी वाईट नाही, गुंतवणूक वाईट नाही कुठली, परंतु तिथे गॅरंटी नाही ना. तुमचं रोज उत्पन्न कमी होत चाललं का नाही, गॅरंटेड आयुष्य संपत चाललं म्हणजे काय? आणि तुमच्या ह्या पृथ्वीवरला वेळ पण कमी होत चाललेला आहे मित्रांनो. आता जन्म मृत्यू ही नैसर्गिक चक्र आहे, एवढं असूनसुद्धा लोक राक्षसासारखं वागतात.
नियमबाह्य वागतात, दुसऱ्याला त्रास होईल असं वागतात. मित्रांनो, हे चुकीचं आहे. कारण चुकीचं ज्यावेळेस तुम्हाला फळ मिळेल ना त्यावेळेस वाईट वाटेल, त्यावेळेस काहीच करता येणार नाही. जसं ॲक्सिडेंट होण्याच्या अगोदर काळजी घेतल्यावर फायदा होईल का नुकसान होईल? घराला चोरी होण्याच्या अगोदर काळजी घेतल्यावर फायदा होईल का नाही? शिक्षण शिकत असताना अभ्यास केल्यावर फायदा होईल का नाही? धरणाची दारं अडवल्यावर फायदा होईल का नाही? शेतकऱ्यांना वेळेत पेरणी केल्यावर फायदा होईल का नाही? कुठलीही गोष्ट असू द्या, वेळेचा दुरुपयोग करू नका. कर्म जर वाईट झालं तर फळ नक्की वाईट होतं आणि शेवटी तुम्हाला कोणीही साथ देणार नाही. चुकीच्या गोष्टीला कोणीही सहकार्य करत नसतं, तात्पुरतं लोक सपोर्ट करतात. ह्या जगामध्ये स्वतःचं वाटोळ करून द्यायला कोणीही जन्माला आलेलं नाही मित्रांनो. ज्यावेळेस तुम्हाला पैसे लागतात त्यावेळेस तुम्हाला व्याजच पण मिळत नाही आणि अगोदर पैसे ठेवायला चान्स असतो, आपण खर्च करतो. आपण काय करतो, इन्कम येण्याच्या अगोदरच आपलं प्लॅनिंग असतं. ही तर चूक आहे आणि त्याचा क्रम पण आपण चुकीचा लावतो. आपण काय केलं पाहिजे, इन्कम मायनस बचत, म्हणजे अगोदर बचत करून केली पाहिजे, नंतर खर्च, इन्व्हेस्टमेंट, शेवटी खर्च केला पाहिजे. आपण पहिल्या सुरूला खर्चाला प्राधान्य देतो. बरेच लोक आम्ही बघतो ना, कुठलेही पैसे येण्याच्या अगोदर किंवा कर्ज काढून अगोदर वस्तू घेतात. मित्रांनो, आपण पैसेच पैशाचाच मृत्यू करतो, डेथ करतो. जसं माणसाचं मेल्यावर माणूस हालचाल करतो का, तसंच आहे, पैसे संपवून टाकतो म्हणजे मृत्यू करतो आणि आपल्याला तर पैशाशिवाय जगता येत नाही. मग आपली आपली अडचण आपण निर्माण करतो. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. आपण तरुण आहोत तोपर्यंतच आपल्या जबाबदाऱ्या पार पाडा आणि आपण जर आपली नोकरी संपली, वय वाढलं तर पुन्हा काही उपयोग होत नाही. Okay, thank you.